राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांचा 85वा वाढदिवस माढा शहर व तालुक्यात विविध सामाजिक कार्यक्रमानं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शरद पवार यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त माढा इथं आरोग्य शिबिराचं आयोजन आमदार अभिजित पाटील मित्र परिवार तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष माढा तालुका व शहर यांच्या वतीनं करण्यात आले होते. या शिबिराचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. या शिबिरामध्ये 121 रक्तदात्यांनी रक्तदान केलं, तर सर्व रोग निदान शिबिरात 255 नागरिकांनी तसेच या संपूर्ण आरोग्य शिबिरामध्ये हजारो नागरिकांनी सहभाग नोंदवून लाभ घेतलाय. या शिबिरामध्ये मोतीबिंदू ऑपरेशनसाठी 54 नागरिकांचं ऑपरेशन मोफत केलं जाणार असून नागरिकांना मोफत चष्मे वाटप, मोफत औषध वाटप व तज्ज्ञ डॉक्टरांकडून आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ विलास देशमुख, जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे, ज्येष्ठ नेते दिलीप देशमुख, धाराशिव साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक अमर पाटील, राजाभाऊ चौरे, आनंद कानडे, शहाजी साठे, नितीन कापसे, सूरज देशमुख, अविनाश देशमुख, टेंभुर्णीचे सरपंच प्रमोद कुटे, महिला राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुवर्णा शिवपुरे, ॲडव्होकेट रत्नप्रभा जगदाळे, DVP बँकेचे चेअरमन भाऊसाहेब महाडिक, ऋषिकेश बोबडे, विठ्ठलवाडीचे सरपंच हनुमंत जाधव, वेताळवाडीचे उपसरपंच दयानंद जाधव, दत्ता पाटेकर, अच्युत उमाटे, ऋषिकेश काका तांबिले, आबासाहेब साठे, जितू जमदाडे तसेच ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विलास मेमाने, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अविनाश खंडेकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुधीर लवटे, डॉक्टर अंजली शेळके, नेत्रतज्ञ डॉक्टर अमोल बांगर, चव्हाण मॅडम तसेच रक्त तपासणीसाठी अक्षय ब्लड बँकेचे सहकारी उपस्थित होते. दरम्यान माढाचे आमदार अभिजित पाटील यांनी शरद पवार यांची दिल्ली इथं जाऊन भेट घेऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.